ला गेलो होतो, त्याचं हे कार्ड 1000 रुपयावरती 1500 रुपयाचे गेम मिळाले होते. तुला काय काय मिळालं तुला?
एक हायलायटर, एक स्टिकर आणि एक पोकेमॉन कार्ड.
अच्छा, किती पॉईंट्स मिळाले?
पॉइंट 169.
169 काय?
आपण कुठे जाणार आहे?
आणि
नानी पे घरी.
Kuku, you want to have?
Let's go.
इंदोरला bye bye करून आम्ही पुढं निघतोय. प्लॅनप्रमाणे उज्जैनला जायचं होतं, पण उज्जैन बघायचं तर 3 दिवस तरी हवेत. परत कोल्हापूरला जाईपर्यंत 2 दिवस, एकूण वाढणार 5 दिवस. किवी इन हॉटेल खूप छान, फक्त इथं पार्किंगचा मोठा प्रॉब्लेम आहे. पार्किंग करता येतं, पण त्यासाठी मंदारसारखं ड्रायव्हिंग हवं. या पार्किंगच्या जागेमधून मंदारच गाडी आत किंवा बाहेर करू शकतो. सकाळचे 9:30 वाजलेत, आज रविवार. आता ओंकारेश्वरला जायचा प्लॅन केला आहे.
9:30 बरोबर आणि थंडी जोरदार आहे. 9:30 वाजले तरी
17 डिग्रीच्या आसपास आहे टेम्परेचर.
टेम्परेचर आहे, पूर्णपणे धुकं पसरलेलं आहे.
या रस्त्यावरती फारसे रेस्टॉरंट नाहीत, म्हणजे या भागात तर नाहीतच. जे आहेत ते अगदी साधीच आहेत. शिवानी भोजनालय अगदी साधंच आहे, पण रिव्ह्यू याचा चांगला आहे, 4.2. उत्तर भारतीय पदार्थांबरोबर साऊथ इंडियनसुद्धा आहेत, पण यांना चांगलं बनवता येतं की नाही याची खात्री नव्हती. पण इथल्या ताईंनी अगदी खात्रीपूर्वक सांगितलं, तुम्हाला आवडेल. पोहे, आलू पराठा, उत्तप्पा, मसाला डोसा सगळं चांगलं होतं. आलू पराठा गरमागरम आहे. स्वातीला कालच्या सिझलर्सची आठवण झाली. तिचं काल चांगलंच तोंड पोडलंय गरमागरम सिझलर्समुळे. मंदार छोटीला चॉकलेट.
पसंत आहे ना? चॉकलेट पसंत आहे ना? हा.
ताईंची मुलगी खूप गोड आहे. तिनं आता चॉकलेट लपून ठेवलंय बघा.
पाठीमागे.
लहसुन, हरी मिर्ची और अदरक और अपना थोड़ा सा अजीनोमोटो डाल लो और हरा धनिया और नमक।
पीस के?
हाँ, और जो खड़ी मिर्ची आती है लाल वाली, वो वाली भी डाल लो।
अच्छा,
ओके, हाँ.
बिना तीखा वाली? पानी के साथ?
हाँ, पानी के साथ थोड़ा थोड़ा पानी डाल के उसमें पीसना.
पीसना है.
हाँ.
बहुत अच्छी थी.
वो उसको वो क्या बोलते हैं, चटनी बोलते हैं या दूसरा?
हाँ, शेजवान चटनी भी बोल दो, हरी चटनी भी बोल दो.
शेजवान चटनी.
अच्छा.
हाँ,
हरी चटनी हम घर में खाते हैं ना, वो वाली.
अच्छी बनाई थी.
Thank you.
दोबारा आना.
<laughs>
तू काय घेतलं आता? बिस्किट.
बाय बाय करो.
हे हॉटेल अगदी साधं होतं, पण सगळं छानच बनवलं होतं. मध्य प्रदेशमध्ये आल्यानंतर जाणवलं इथं थोडं जास्त मीठ घालतात, त्यामुळं स्वातीनं इथल्या ताईंना सांगितलं मीठ जरा कमी वापरा. हा Bherughat 5-6 किलोमीटर अंतराचा तरी धोकादायक समजला जातो. काहीतरी गोष्टीमुळे एक जरी वाहन थांबलं तरी ट्रॅफिक जाम होतं. इथं 2 टनलचं काम सुरू आहे. एक टनल आहे 350 मीटरचा, दुसरा 650 मीटर. काही महिन्यातच काम पूर्ण होईल आणि तो रस्ता सुरू झाला की इथल्या अडचणी संपतील. इथं वाहनं कुठल्या बाजूने येतील सांगता येत नाही. इथं काहीतरी आहे, कारण वाहनंसुद्धा थांबलीत आणि दुकानंसुद्धा आहेत. हे कुठलं गाव हे आता लक्षात राहिलं नाही. इथलं शनी नवग्रह मंदिर भलतंच प्रसिद्ध असावं. खूप गर्दी आहे. शनीला शनिवारी गर्दी असायला हवी, आज रविवार. थोड्या वेळातच आम्ही नर्मदा नदी क्रॉस करतोय. उजव्या बाजूला एक मंदिर दिसतंय, तिथं आश्रम आहे. आज रविवार, मी मगाशीच सांगितले. ओंकारेश्वर मंदिर सुमारे 7-8 किलोमीटर राहिलं आणि तिथं ट्रॅफिक पोलीस यांनी आम्हाला थांबवलं आणि गाडी पार्किंग लॉटमध्ये पार्क करायला सांगितली. कारण विचारलं, त्यांनी सांगितलं आज प्रचंड गर्दी असल्यामुळं इथं पार्किंग करून तुम्हाला मंदिराकडे जावं लागेल. 2 रिक्षा दिसत होत्या, पण एवढी गर्दी आणि 2 रिक्षा शक्यच नव्हतं. तिथे परत दर्शनासाठी रांगेमध्ये थांबायला लागणार. नेहमीच्या दर्शनाला 3-4 तास लागतात असं ऐकलं होतं. मग आज परत तिथून 7 किलोमीटर यायचं. शेवटी विचार केला उज्जैनी पाहायचं राहिलंच आहे, ते पाहायच्या वेळेला ओंकारेश्वरला यायचं. स्क्रीनवरती पाहताय हे मी शूट केलेलं नाही, फक्त इन्फॉर्मेशनसाठी. ओंकारेश्वर खरंच पाहण्यासारखं आहे. नर्मदेतला प्रवास. कोल्हापूर सुमारे 900 किलोमीटर. संध्याकाळचे 4 वाजले. या रस्त्यावरती तशी फारशी छान हॉटेल्स नाहीत. अजून आम्ही जेवायचो आहोत. न्यू महाराजा धाबा कसं आहे बघूया म्हणून उतरलो. आता महाराष्ट्र इथून जवळ. मराठी भाषिक आपल्या फॅमिलीसोबत बाहेर पडत होता. आमचं मराठीतलं बोलणं ऐकून त्यांना सांगितलं जेवण चांगलं आहे आणि काय काय घ्यायचं ते सुद्धा त्यांना सजेस्ट केलं.
हो, गौरी उड्या मारायला लागली.
ढाबा स्टाईल हॉटेल, मस्त पसरून बसायचं.
ठीक आहे.
सेव टमाटर,
शेव टमाटर,
हे चना आहे, चना बटर रोटी.
चना,
तिथलं बिल 450 रुपये.
संध्याकाळचे 5:30 वाजले. समोर दिसते ती तापी नदी.
तापी नदी आली हो बेटा.
तापी नदी आली.
हा बरोबर, तापी नदी आली बरोबर. यायला डॅम केला तिकडे यायला.
समोर डॅम दिसतोय.
मग हे काय दगड केवढे मोठे नाही दगड कशी तू, खूप मोठे मोठे दगड आहेत ते बेटा.
मासे कुठले हो हे? नदीतले का?
तापी रोहू कटला आहे का?
राहू कतला.
रोहू कटला कैसा किलो आहे?
हाँ,
कसा कसा दिला?
केजी कैसे?
200 रुपये.
200 रुपये किलो.
200 किलो नाही, वो पुरा 200 रुपये क्या किलो?
किलो. 600 रुपये किलो वाली भी है, 300 वाली भी है, 200 वाली भी है.
केळी, नागपुरी केळी.
केळी आहेत ना? आणि हे काय?
नाही तो चना चना.
या पुढचा रस्ता अगदी खराब होता. आता आम्हाला कुठंतरी थांबायला हवं. संभाजीनगर जवळ असलेल्या अजंठा इथं थांबायचं ठरवलं. जाता जाता अजंठा केव्स पाहायचा असा सुद्धा प्लॅन होता, पण उद्या सोमवार, अजंठा केव्स बंद असतात असं ज्या हॉटेलमध्ये आम्ही तिथे राहणार आहोत त्या हॉटेल तिरुपती तिथल्या असिस्टंटना सांगितलं. या दिवसभरात बरंचसं शूटिंग मी करू शकलो नाही. आता हे गाव दिसतंय त्याचं नावही मला माहीत नाही, पण आजचा मुक्काम हॉटेल तिरुपती अजंठा.